विधानसभा निवडणूक आटोपल्यानंतर रखडलेल्या नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीमध्ये इच्छुक उमेदवारांसह नागरिकांचंही लक्ष लागलंय. लोकसभा, विधानसभा निवडणुका वेळेत होतात, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कित्येक वर्ष होत नसल्यानं इच्छुक कार्यकर्त्यांमधून नाराजीचा सूर आहे. खेड तालुक्यातील चाकण, आळंदी, राजगुरुनगर या तिन्ही पालिकांमध्ये मागील सुमारे ५ वर्ष प्रशासक राज आहे. चाकणच्या कार्यकारी मंडळाचा कार्यभार संपल्यानंतरच्या काळात हजारो कोटींची कामं झाली आहेत. शहराच्या विकासासाठी स्थानिक स्वराज्य संस्था अर्थातच नगर परिषद महत्वाची दुवा मानली जाते. मात्र शहरातील नागरिक आणि पालिका प्रशासनाचा कसलाच संबंध नसल्याची स्थिती समोर येत असून येथे केवळ ठेकेदारांची अधिकाऱ्यांच्या दालनात उठबस असल्याचा नागरिकांचा अनुभव आहे. खेड तालुक्यात ५ वर्ष पालिकांमध्ये प्रशासक राज आहे. विविध कारणांसाठी निवडणुका सातत्याने पुढे ढकलण्यात येत आहेत. नगर परिषदेत प्रशासकीय राजवट असल्यानं धोरणात्मक निर्णय घेण्यासही काही प्रमाणात मर्यादा आहेत. मात्र गेल्या काही वर्षातील प्रशासक राजवटीमध्ये कोट्यावधी रुपयांच्या विकास कामांना प्रशासक म्हणून काम करणाऱ्या मुख्याधिकाऱ्यांनी मान्यता दिली आहे. पालिकेत नगरसेवक नसल्यानं, हिस्सेदारी कमी असल्यानं प्रशासकीय राजवट नागरिकांपेक्षा स्वतःच्या सोयीच्या कामांना प्राधान्य देत सुसाट सुरू असल्याचा आरोप सुरू आहे. पालिकेत नगरसेवकच नसल्यानं पालिकेत तक्रार करून फरक पडत नसल्यानं काही नागरिक सांगतायत. काहींच्या मते प्रत्येक कामात हिस्सेवारी शोधणाऱ्या स्थानिक प्रतिनिधींपेक्षा प्रशासक राजवट अधिक चांगली काम करत असल्याचं काही नागरिक सांगतायत.